म्हणून आपण आज ह्या गावात वाडीतली सगळी माणसं एकत्र आलात. आता इथून पुढचे 20 तारखेपर्यंत सावध राहा, ताकद द्या. सावध राहा म्हणजे का सांगितलं, आता उद्या परवापासून लक्ष्मी येणार आहे. आली लक्ष्मी, कुणी माझं नाव सांगून दिली तर सांगायचं आपल्या अन्नाची बिंदास घ्यायची, आणि जर तिकडून आली तरी म्हणायचं आपलीच आहे, बिंदास घ्या. कुणी आलेली लक्ष्मी दोघं देऊ चौघं देऊ, जो देईल त्याची लक्ष्मी बिंदास घ्या. आज कशी गावात दिवाळी केली तशी आपल्याला परत 23 तारखेला दिवाळी करायला लागणार आहे. आणि जर तुम्हाला नको असेल, तुम्हाला जर नको असेल तर मला सांगा, मी घ्यायला मोकळा आहे. कुणी पैशावरती 2-4 हजार रुपये तुमची किंमत नाही. तुम्हाला 5 वर्ष माझ्याकडनं जर सेवा पाहिजे नसेल, तुमच्या आडी अडचणीला उभा पाहिजे नसेल तर पैशाला तुम्ही विकले जाऊ नका. पैसे तुमची 2-4 रुपयाची किंमत नाहीये. मला एवढं सांगायचंय. म्हणून.